डायबिटीस, उच्च रक्तदाब, थायरॉईड ग्रंथीचे विकार, स्त्रियांमधील P C O D सारखा विकार किंवा वाढलेलं कोलेस्ट्रॉल, चालताना दम लागणं या सर्वांचं एक प्रमुख कारण असतं ते म्हणजे आपल्या शरीरातील अतिरिक्त वजन आणि ते पण खास करून पोटात पोटाच्या इथली वाढलेली चरबी किंवा वाढलेलं फॅट. पोटावरची चरबी, वाढलेली फॅट ही दिसायला तर बेढप दिसतेच, पण त्याचे अनेक शारीरिक त्राससुद्धा किंवा त्याच्यामुळे अनेक शारीरिक त्राससुद्धा वाढू शकतात. आज आपण असे पाच पदार्थ समजून घेणार आहोत जे शरीरातील वाढलेलं वजन कमी करतात आणि पोटावरची चरबी देखील कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. आपल्या आहारामधील असे पाच पदार्थ आज आपण समजून घेणार आहोत की ज्याचं आहारामध्ये आपण दररोज सेवन केलं तर शरीरातील वाढलेलं वजन तर कमी होतंच आणि पोटावरची वाढलेली अतिरिक्त चरबी किंवा फॅट ही देखील कमी होण्यास मदत होते. यातील पहिला पदार्थ म्हणजे राजगिरा. राजगिरा हा पचायला हलका आहे, तसेच तो कफ, पित्त आणि वात या तिन्ही प्रकृतीच्या लोकांसाठी आहारासाठी पथ्यकारक आहे. राजगिरा हा उपवासासाठी एक उत्कृष्ट पदार्थ म्हटला तर वावगं ठरणार नाही. म्हणजे उपवासाच्या वेळेस आपण जे इतर पदार्थ खातोय, साबुदाणा किंवा च तळलेले पदार्थ, त्यापेक्षा राजगिराचा जर आपण आहारामध्ये वापर केला तर तो आपल्याला वजन कमी करायला, वाढलेली चरबी कमी करायला, फॅट कमी करायला नक्कीच मदत करतो. राजगिऱ्यामध्ये हाय फायबर आहेत, लो कॅलरी कंटेंट त्याच्यामध्ये कमी आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये लायसिन, विविध प्रकारचे ॲमिनो ॲसिड्स असे अनेक पदार्थ या राजगिरामधनं आपल्याला मिळत असतात. राजगिरा हा पचायला हलका आहे. आता हा राजगिरा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो राजगिराचा लाडू, पण त्याच्या व्यतिरिक्त देखील राजगिऱ्याचं पीठ भाजून किंवा राजगिऱ्याचं पिठाचं थालपीठ आपण आहारामध्ये घेऊ शकतो, राजगिऱ्याची भाकरी आपण आहारामध्ये ठेवू शकतो किंवा राजगिऱ्याची भाजीचा सुद्धा आपण आहारामध्ये वापर करत असतो. गहू आणि तांदूळ यापेक्षा राजगिऱ्याचं थालपीठ किंवा राजगिऱ्याचं भाकरी जर आपण आहारात ठेवली तर ती अधिक पथ्यकारक ठरते आणि वजन कमी करायला नक्कीच उपयुक्त आहे. दुसरा पदार्थ म्हणजे लाह्या. आयुर्वेदामध्ये जे भर्जित पदार्थ आहेत, म्हणजे जे भाजलेले पदार्थ सांगितलेत ते पचायला हलके असतात, रुक्ष असतात, लघु असतात, तसंच ते शरीरातील वाढलेलं कफ आणि मेददोष देखील कमी करतात, म्हणजे चयापचय क्रिया संतुलित करतात, म्हणजे मेटाबॉलिझम वाढवतात. आता लाह्या म्हटलं की आपल्यासमोर येतं ते म्हणजे मक्याचे पॉपकॉर्न. तर म मक्याचे पॉपकॉर्न किंवा इतकंच लाह्यांचं स्वरूप नाही, तर साळीच्या लाह्या असतील, ज्वारीच्या लाह्या असतील, या देखील आहारासाठी अतिशय पथ्यकारक आहेत.
यामध्ये साळीच्या लाह्यांना आयुर्वेदामध्ये लाजा असं म्हणतात. साळीच्या लाह्या या अधिक पथ्यकारक आहेत. त्या त्याच्या खालोखाल ज्वारीच्या लाह्या देखील आपण आहारामध्ये ठेवू शकतो. जेव्हा आपल्याला स्नॅक्स खायची इच्छा होते अशा वेळेस आपण तळलेले पदार्थ खाण्यापेक्षा या लाह्यांचं जर थोडंसं तुपावर परतवून त्याच्यामध्ये थोडं सेंधव मीठ किंवा हळद तिखट असं टाकून या लाह्यांचा आपण आहारामध्ये वापर करू शकतो. वजन कमी करण्यासाठी लाह्या हे एक उत्कृष्ट पदार्थ आहे. आता कुरमुरे किंवा मुरमुरे हे देखील पचायला हलके आहेत, पण यामुळे वात वाढण्याची शक्यता असते, तर त्याच्यापेक्षा लाह्या या अधिक पथ्यकारक आहेत. तिसरा पदार्थ म्हणजे आपल्या भाजीमधला सांगायचा झाला तर तो म्हणजे भोपळा. मग तो दुधी भोपळा असू दे किंवा लाल भोपळा असू दे, भोपळा हा रुचिकारक आहे, पथ्यकारक आहे, तसंच तो शोथहार आहे, म्हणजे शरीरामध्ये वाढलेली सूज कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. मूत्रल आहे, शरीरातील अतिरिक्त क्लेद म्हणजे शरीरातील काही विषाक्त घटक मूत्रमार्गावाटे बाहेर टाकण्यासाठी भोपळा हा हितकारक असतो. आता या भोपळ्याचा वापर आपण आहारामध्ये कसा करू शकतो, तर सकाळी उपाशीपोटी अर्धा ग्लास भोपळ्याचा ज्यूस आपण आहारामध्ये घेऊ शकतो. त्यामध्ये थोडंसं पुदिना आणि सेंदो टाकलं किंवा आलं टाकलं तर त्याची चव आणि गुणवत्ता देखील अधिक वाढते. भोपळ्याचं सूप आपण आहारामध्ये दुपारच्या जेवणामध्ये घेऊ शकतो. तसेच भोपळ्याच्या भाजीचा देखील आपण आहारामध्ये दररोज वापर करू शकतो. चौथा वजन कमी करण्यासाठी उपयुक्त पदार्थ म्हटला तर तो म्हणजे मूग, हिरवे मूग. कडधान्यांमध्ये आयुर्वेदानुसार सर्वश्रेष्ठ कडधान्य कुठलं असेल तर ते म्हणजे मूग. मूग हे पचायला हलके आहेत, लघु आहेत, अग्निदीपन करणारे आहेत, काही अंशी थोडेसे वात देखील वाढवणारे आहेत, पित्त आणि कफ कमी करणारे आहेत. मूग खाताना ते कच्चे मात्र खाऊ नये, कारण त्यामुळे अपचन किंवा ॲसिडिटी, गॅसेस होण्याची शक्यता असते. आपण मुगा शिजवून त्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला, कोथिंबीर वगैरे टाकून आपण मिसळीसारखं ते खाऊ शकतो. चवीला देखील ते छान लागतं आणि पथ्यकारक देखील आहे. किंवा मुडा मुगाचं कढण हा देखील एक उत्कृष्ट उपाय आपण आहारामध्ये ठेवू शकतो, जो वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. मुगाचे लाडू देखील आपण आहारामध्ये घेऊ शकतो किंवा मुगाचं पीठ करून त्या पिठाचे भा घावण किंवा धिरडं आपण आहारामध्ये दररोज ठेवू शकतो. पाचवा पदार्थ म्हणजे आपल्या आहारातील तो म्हणजे कोकम किंवा आमसूल. कोकम किंवा आमसूल हे रुचिकारक आहे, पित्तशामक आहे, तसेच अग्निदीपक आहे, म्हणजे ते भूक वाढवतं पण पित्त मात्र कमी करत असतं. कोकमामध्ये हायड्रॉक्सी सायट्रिक ॲसिडसारखे घटक आहेत जे शरीरातील फॅट सिंथेसिस व्यवस्थित करतात, म्हणजे शरीरातील चरबीचं चयापचय व्यवस्थित पद्धतीने करतात, त्यामुळे अतिरिक्त फॅट संचय शरीरामध्ये होत नाही. तसंच ते भूक देखील कंट्रोल करतात, म्हणजे ॲपेटाईट कंट्रोल देखील करण्याचं कार्य कोकम हा करत असतो.
कोकम अग्निदीपन देखील करत आहे, त्यामुळे मेद धातुची मेद धातूच्या अग्नीमध्ये देखील वृद्धी होत आहे, मेद धातूचं देखील चयापचय व्यवस्थित होत आहे. हे पाच पदार्थ जर आपण आहारामध्ये ठेवले तर नक्कीच आपल्या शरीरातील वाढलेली पोटाची चरबी किंवा फॅट बर्न व्हायला, फॅटचं चयापचय व्यवस्थित व्हायला मदत होते. योग्य पद्धतीने त्याचं सेवन केलं तर वजन देखील यामुळे नक्कीच कमी होतं. धन्यवाद.